श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई
तर नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आहे मकर संक्रांत आणि सर्वप्रथम तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टायटल थंबनेल तुम्ही पाहिलाच असाल, साई पालखीवरती आहे आणि मानाची साई पालखी असते विभागातली, दरवर्षी शिर्डीला जाते. दरवर्षी ती चौदा किंवा पंधरा म्हणजे मकर संक्रांत ज्या दिवशी असेल त्या दिवशी निघते आणि बरोबर सात दिवसांनी शिर्डीला पोचते. आपला शिर्डीचा ब्लॉग पण येणारच आहे, पण त्याआधी आपण आज जातोय म्हणजे शिर जी पालखी निघणार आहे ती बघायला जातोय आज, कारण की यावर्षी मंडळाचं हे पंचवीसावं वर्ष, रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि नियोजन फार भारी असणार, कारण की पंचवीसावं वर्ष बोललो, रौप्य महोत्सवी वर्ष बोललं तर खूप भारी नियोजन असतं. आणि तर बघूया मंडळी कशी काय मजा येते. आणि आज पण यावर्षी पण भरपूर म्हणजे भरपूर पदयात्री शिर्डीला निघाले आहेत पायी चालत चालत. त्या सर्वांनाही माझ्याकडून शुभेच्छाच आहेतच. तर चला मंडळी, आता आपण जाऊया मंदिराकडे, जिकडून पालखी प्रस्थान होणार आहे शिर्डीसाठी. तर चला मंडळी.
हो तुझ वीण साईनाथ आम्हा कोण वाली, धन्य धन्य झालो आम्ही कृपा तुझी झाली. तुझ वीण साईनाथ आम्हा कोण वाली, धन्य धन्य झालो आम्ही कृपा तुझी झाली. शिर्डी हीच पंढरी साई ही विठाई, ध्यानी मनी साई नाम दुजे नसे काही. साई दिगंबरा यतीवरा घ्या जवळी ह्याले करा, साई कृपा करा गुरुवरा द्या पायी हो आसरा. साई दिगंबरा यतीवरा घ्या जवळी ह्याले करा, साई कृपा करा गुरुवरा द्या पायी हो आसरा.
प्रारंभी विनंते करो गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदरा तुझी चंदुराची, कंठे लटके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, वंदन केले पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर बंधना, सरळ तोंड वक्र सोनेची दैना, दास रामाचा वटपाये सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लव लव नमो जलभावे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविड त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा विधात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यन्नं सकलपयान्नं नारायणायं समर्पयामि. अच्युतं केशवं रावण रावण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, हरे माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि यज्ञेन यन्नमेजन्त देवास्तानि धर्माणि.
श्री साई अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, बाबा की, साई बाबा की जय. श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
रिद्धी सिद्धी देवता, श्री साईनाथ देवता, शिवशंभो शंकरा हनुमंत देवता, श्रीकृष्ण देवता, साईनाथ देवता, सर्व देवदेवतांनो, आज तुमच्या समोर उभे असलेले साईबाबा युवक मित्र मंडळामध्ये.
मंडळी आपले पदयात्री भेटलेत, शिर्डीला जाणार आहेत आज. सगळ्यांना शुभेच्छा, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि साईराम भाऊ, आपले अक्षय भाऊ, भाऊ, सगळे सगळे चालले आता शिर्डीला, पायी चालत जाते सगळे पदयात्री आहेत. आजपासून त्यांची साई चालू झाली. अरे बोल काय काहीतरी. ओम साईराम, ओम साईराम. तर मंडळी आता पालखी जाते ती म्हणजे वर्तकनगरला. तिकडे पहिला हॉल्ट आहे आजचा. वर्तकनगर म्हणजे वर्तकनगरचं जे साई मंदिर आहे तिकडे पहिला हॉल्ट आहे आज. तर चला मंडळी निघूया आपण तिकडे. तर मंडळी आता आपण वर्तकनगरला आलो आहे साई मंदिरामध्ये. पाठीमागे बघू शकता वर्तकनगरचं साई मंदिर ठाण्यातलं. पालखी अजून पाठी आहे, ती येईपर्यंत आपण साईबाबांचं दर्शन करून घेऊया. चला मंडळी. तर मंडळी पुन्हा एकदा पालखीने प्रस्थान केलं आहे शिर्डीकडे. आज रात्राचा मुक्काम काहीतरी भिवंडीमध्ये. आपण तिकडे आज आज आपण इकडेच थांबतोय. आजचा व्हिडिओ आपण इकडेच संपवतोय. पुन्हा आपण आपण करणार आहोत. आणि परत एक आपण जेव्हा पालखी सिन्नरला पोहोचेल तेव्हा जाणार आहोत इकडे पालखीबरोबर आणि तिथून आपण परत साईवारी करणार आहे, चालू करणार आहे. तर मित्रांनो हा साई पालखीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते नक्की सांगा. आपल्या mi_kokani_aniket या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा सर्वांना गुड बाय, टाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.